आज आपण रेशन तांदळापासून मस्त असा कुरकुरीत डोसा तयार करणार आहोत. घरातील लहान मोठे सर्वच मागून मागून खातील इतका मस्त हा नाश्ता तयार होतो. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एका वाटीने मी तीन वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही कुठलेही जाड तांदूळ इथे वापरू शकता. त्याच वाटीने एक वाटी मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे. आता हे डाळ तांदूळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. चांगलं चोळून चोळून आपण ह्याला धुवून घेऊया. तर इथे मी आता हे जे पाणी आहे ते काढून टाकते आणि नळाखाली ह्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ असं धुवून घेते. इथे डाळ तांदूळ मी व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. आता डाळ तांदूळ बुडतील इतकं पाणी घालायचं आणि सात ते आठ तास आपल्याला ह्याला भिजत ठेवायचं आहे. सात ते आठ तासानंतर डाळ तांदूळ चांगले मस्त असे फुलून आलेले आहेत. तर आता ह्याला आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरचं लहान भांडं घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करून मी हे वाटून घेणार आहे, कारण लहान भांड्याने पीठ जे आहे ते एकदम स्मूथ तयार होतं. पाणी जे आहे ते थोडंच इथे वापरणार आहोत आणि पाणी जे आहे ते हेच पाणी आपल्याला वापरायचं आहे. इथे मी हे स्मूथ बॅटर तयार करून घेतलेलं आहे. अगदी स्मूथ बॅटर इथे मी तयार केलेलं आहे. तर याच पद्धतीने मी बाकीचं सर्व पीठ तयार करून घेते. इथे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. आता हात स्वच्छ धुवून तीन ते चार मिनटं आपण ह्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हे चांगलं मस्त असं फर्मेट होतं. तर हे आता हे पीठ जे आहे ते रात्रभर आपण असंच ठेवून देऊया. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा हे पीठ मस्त असं फुलून आलेलं आहे. तर ह्यातलं लागेल तेवढं पीठ आपण काढून घेऊया. जितकं आपल्याला नाश्ता बनवायचा आहे तितकं पीठ मी इथे काढून घेतलेलं आहे. बाकीचं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून देते. ह्या डोशासोबत खाण्यासाठी मी इथे मस्त अशी बटाट्याची भाजी तयार करणार आहे. तेल घातलेलं आहे दोन ते तीन चमचे, मोहरी घातलेली आहे अर्धा चमचा. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. त्यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचा मी जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं फुललं पाहिजे. यानंतर एक चमचा चण्याची डाळ ह्यामध्ये घातलेली आहे. चांगली काही सेकंद आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये उडदाची डाळ घालायची आहे एक चमचा. त्यानंतर मिरच्या घातलेल्या आहेत मी दोन ते तीन बारीक चिरून. कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत दहा बारा. आणि ही फोडणी जी आहे ती मस्त अशी तयार करून घ्यायची आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे आपण ह्याला. त्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे हिंग. तर एक दोन चिमूटभर हिंग मी इथे घातलेला आहे आणि मस्त अशी खमंग फोडणी तयार करून घ्यायची आहे. आता यामध्येच मी घातलेला आहे कांदा. तर इथे मी दोन मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला खूप काही ब्राऊन करायचा नाही, पण ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. बघा कांदा चांगला ट्रान्सपरंट झालेला आहे, गुलाबी रंग आलेला आहे. असा गुलाबी रंग येईपर्यंत कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. चवीनुसार ह्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. यानंतर थोडीशी हळद घातलेली आहे पाव चमचा आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं परतून घ्यायचं आहे अजून.
गॅसची आच जी आहे ती मध्यम ठेवायची आहे. आता ह्यामध्ये उकडलेले बटाटे घातलेले आहेत मी, तर सहा उकडलेले बटाटे मी इथे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. आता ह्याला आपण असं मॅश करून घेऊया. कुरकुरीत डोशासोबत ही बटाट्याची भाजी अतिशय स्वादिष्ट लागते, त्यामुळे ही भाजी तुम्ही अवश्य करा. मस्त असा बेत आहे. तर आता हे मस्त असं मॅश करून घेतलेलं आहे, सर्व व्यवस्थित एकत्र केलेलं आहे. आणि यानंतर इथे दोन तीन चमचे मी पाणी घातलेलं आहे. ही भाजी जी आहे ती अशी लुसलुशीत थोडीशी व्हायला पाहिजे. आता हे सर्व मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. यावर तुम्ही लिंबू पिळू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर, कोथिंबीर घालू शकता. तर अशा पद्धतीने ही भाजी जी आहे ती आपली आता मस्त अशी तयार झालेली आहे. तर आता आपण डोशाकडे वळूया. इथे पीठ घेतलेलं आहे मी, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे, अगदी छान कलर यावा त्यासाठी. थोडंसं पीठ घट्ट वाटतंय म्हणून मी एक दोन चमचे पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि हे पीठ जे आहे ते आता चांगलं आपण मिक्स करून घेऊया. पीठ आपलं इथे मस्त तयार झालेलं आहे. तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता आपल्याला ह्याचा डोसा तयार करायचा आहे. चला तर मग डोसा बनवूया. तर इथे मी कास्ट आयरनचा तवा घेतलेला आहे, बिडाचा तवा घेतलेला आहे. त्याला कांद्याने तेल लावायचं म्हणजे डोसा जो आहे तो व्यवस्थित निघतो, चिकटत नाही. पीठ जे आहे ते चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि यानंतर दीड पळी मी पीठ इथे घेणार आहे आणि मस्त असं ह्याला पसरवून घ्यायचं आहे. गॅसची आच जी आहे ती मी मध्यम ठेवलेली आहे. तवा सुरुवातीला चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि आता हा डोसा बघा मस्त असा पसरवून झालेला आहे. आता मध्यम आचेवर मी ह्याला मस्त असं क्रिस्पी तयार करून घेते. बघा तो आपोआपच निघालेला आहे आणि किती ट्रान्सपरंट तयार झालेला आहे. मस्त असा Crispy dosa इथे तयार झालेला आहे. तर ह्याला आपण काढून घेऊया. एकदम कुरकुरीत हलका फुलका मस्त असा डोसा आपला तयार झालेला आहे. दिसायलाही अतिशय सुंदर दिसतोय कारण आपण त्यामध्ये हळद वापरलेली आहे. याच पद्धतीने आपण दुसरा डोसा करूया. दुसरा डोसा करताना कांद्याने पुन्हा आपल्याला तेल लावायचं आहे आणि डोसा बघा मस्त असा पसरवायचा आहे. अगदी हलक्या हाताने हे पसरवायचं म्हणजे छान असं पसरलं जातं. बघा किती सुंदर डोसा तयार झाला. आता ह्यावर वरून तेल घालायचं आणि ह्याला मस्त असं क्रिस्पी तयार करून घेऊया. डोसा मस्त क्रिस्पी बघा आपोआपच तो निघालेला आहे. एकदम मस्त असा क्रिस्पी तयार झालेला आहे.
एकदम जाळीदार कुरकुरीत असा हा डोसा रेशन तांदळापासून आपण तयार केलेला आहे. सकाळ सकाळ जर आपल्याला असा नाश्ता मिळाला तर पुढचा दिवस जो आहे तो आपला मस्त असा छान जाईल. तर हा डोसा आता आपला तयार झालेला आहे. मस्त असा crispy dosa आपण तयार करून घेतलेला आहे. बघा मस्त ह्याला कलर आलेला आहे, दिसायलाही सुंदर दिसतोय आणि भाजी तर आपली तयारच आहे. चला तर मग आता नाश्ताला आपण सुरुवात करूया. बघा इथे भाजी मी घेतलेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.